नमस्कार मित्रांनो, आजच्या पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या थंडी जी आहे ती जबरदस्त वाढलेली आहे मराठवाड्यामध्ये
त्याचबरोबर गरमी वाढली बिहारमध्ये.
आणि त्यामध्येच बिहारमध्ये निवडणुकांचं एक्झिट पोल काल आलेलं आहे, त्याच्यात थोडं वातावरण तापलेलं आहे. पण या एक्झिट पोल बाबतीत लोकांच्या मनात संशय आहेत आणि ह्याच संशयाचं उत्तर घेण्यासाठी एक फायर ब्रँड पत्रकार आपल्यासोबत आहेत की जे आपल्याला सांगतील की नेमकं बिहार निवडणुकीमध्ये काय झालं, एक्झिट पोलशी किती सहमत आहेत. माझ्यासोबत आहेत प्रसिद्ध पत्रकार आबा शिंदे. आबाजी, आपलं हार्दिक स्वागत. आबा, माझा पहिला प्रश्न हा आहे तुम्हाला की बिहार निवडणुकीचे आज जे एक्झिट पोल काल आलेले आहेत, ह्या एक्झिट पोलशी तुम्ही किती सहमत आहात किंवा हे एक्झिट पोल आहेत हे उद्या एक्झॅक्ट पोल होतील काय, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं की तुमचा दुसरा प्रश्न महत्त्वाचा आहे की मी कितपत सहमत आहे यापेक्षा हे एक्झिट पोल जे 8 एकूण एक्झिट पोल आलेले आहेत आणि 8 पैकी 6 एक्झिट पोलनी सांगितलेलं आहे की निर्विवाद NDAला बहुमत मिळतंय. 2 एक्झिट पोलनी सांगितलेलं आहे की महाआघाडीला तिथे बहुमत मिळत आहे. तत्पूर्वी थोडंसं आपण जर याच्या मागे गेलं, पहिल्या फेजचं मतदान आणि दुसऱ्या फेजच्या मतदानावर त्या ठिकाणी जे मतदान वाढलेलं आहे, हे वाढलेलं मतदान गेल्या वेळेसचे जे मतदान झाले ते साधारणपणे 12-17च्या वेळेस आणि त्यानंतरचे झालेले 20 मतदान याच्या तुलनेमध्ये जवळजवळ 8 ते 10% मतदान वाढले. आणि हे मतदान कुठे जाणार आहे यावर सगळ्या अटकळी बांधलेल्या आहेत. कुणी म्हणतंय की हे मतदान NDAकडे जात आहे, कोणी म्हणतंय की हे मतदान आघाडीकडे, महाआघाडीकडे जात आहे. माझं असं प्रिडिक्शन आहे की हे वाढलेलं जे मतदान आहे या वाढलेल्या मतदानाचा 70 ते 80% वाटा हा प्रशांत कुमारच्या जनसुराज्य पार्टीकडे जाणार आहे आणि उरलेली 2% मतं आहे, हे 2%, 2 ते 3% मतं हे महाआघाडी आणि महायुतीमध्ये विभागले जातील. मग आता प्रश्न आहे की ही मतं कुणाची होती, ही वाढीव मतं कुणाची होती? तर ही वाढीव मतं ही NDAची मतं प्रशांत किशोर यांची पार्टी कापत आहे एक. आणि एक्झिट पोलच्या एका मताशी मी सहमत आहे की ही खूप क्लोज फाईट आहे. ही जी त्यांनी सामना दाखवलेला आहे त्या पद्धतीनं हा सामना खूप क्लोज आहे. त्याचं कारण असं आहे,
नाही, एक्झिट पोलमध्ये आबा मला असं दिसत नाहीये की हा खूप जवळचा सामना आहे असा दिसत नाहीये, कारण की एक्झिट पोलमध्ये जवळपास 150 ते 180च्या दरम्यान NDA ला सीट दाखवत आहेत.
बरोबर आहे, मी जे हे सहा एक्झिट पोल्स आहेत, हे 6 एक्झिट पोल जे आलेले आहेत हे सगळे गोदी मीडियाचे एक्झिट पोल आहेत, परंतु ग्राउंड लेवलवर काम करून फॅक्च्युअल रिपोर्ट देणारे जे 2 चॅनल आहेत त्यांची क्लोज फाईट आहे.
हा
त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की 90 ते 110 जागा ह्या NDAला मिळत आहेत आणि 130 ते 140 जागा ह्या महाआघाडीला मिळत आहेत. आणि
नाही, आता तुम्ही त्रिशंकूचे कितपत, म्हणजे तुम्हाला काय वाटतं किती टक्के त्रिशंकू होईल किंवा नाही?
आपण त्याच्याकडे येऊ पुढे. तत्पूर्वी आपण हा याच्यामध्ये अभ्यास करू की महाआघाडीमध्ये मेन फॅक्टर किंवा तिथे मतदारांना आकर्षित करणारा फॅक्टर कोण होता, तर तो तेजस्वी यादव म्हणजे RJD होती.
काँग्रेसचं तिथं तेवढंच काही प्रभाव पडू शकला नाही. भलेही राहुल गांधींनी खूप रान उठवलं, पण राहुल गांधींनी फक्त एवढं सांगितलं की मताची चोरी होते, निवडणुकीची चोरी होते, यहाँ चोरी की है, वहाँ चोरी की है, यहाँ भी चोरी होने वाले. अरे चोरी होने वाले तो तुम क्या कर रहे? ही चोरी थांबवण्यासाठी तुम्ही काय करता हे तुम्ही मतदाराला सांगा ना झालं बरोबर. मग मतदारांचं जर असं मत झालं की बा हे चोरी होणार आहे म्हणून जर आपल्याला सांगतायत, तर मग आपण त्यांच्या विरोधात मतदान करून किंवा यांच्या बाजूने मतदान करून काय उपयोग आहे, अशी मानसिकता काँग्रेसच्या बाबतीत. आणि ही निवडणूक स्थानिक पक्षांच्या मध्ये ती तिथं टफ फाईट आहे, RJD आणि JD, म्हणजे जनता दल आणि हे तुमचं राष्ट्रीय जनता दल यांच्यामध्ये, म्हणजे नितीश कुमार आणि तुमचा तेजस्वी यादव यांच्यामध्ये खरी फाईट आहे. बाकीचे मग तिथे कम्युनिस्ट जे आहेत तिकडे महाआघाडीमध्ये कम्युनिस्ट, त्यांची बऱ्यापैकी तिथे त्यांचे ते उमेदवार त्याचे निकाल ते राखतील. काँग्रेसला मात्र फार तिथे फायदा होणार नाही. आणि इंडिव्हिज्युअल भाजपचं जर म्हणाल तर माझं असं मत आहे की भाजपचे आमदार 50 सुद्धा निवडून येणार नाही.
आबा, हे झालं एक्झिट पोलचं. जेव्हा म्हणजे प्रचार चालू होता तिथला सगळ्यात मोठा मुद्दा हा होता की तिथला मुस्लिम समाज जो आहे की जो तिथं निर्णायक मतदान ज्यांचं आहे तिथं ओएसी फॅक्टर म्हणजे सीमांचल भाग जो आहे त्या सीमांचल भागामध्ये ओएसीनी जवळपास 34 जागी उमेदवार उभे केले. याचा किती फायदा हा भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार किंवा NDA ला होतो किंवा याचा फटका जो आहे तो तेजस्वी यादवला बसतोय काय?
हां, याच्यामध्ये मागच्या वेळेच्या निकालाचं जर आपण बघितलं तर ह्या सीमांचल प्रदेशामध्ये 5 आमदार ओवेसीचे निवडून आले होते आणि 6 आमदार हे महाआघाडीचे निवडून आले होते. निवडून आलेले 5 आमदारांपैकी 4 आमदार हे पुन्हा नितीश कुमारकडे गेले आणि एक आमदार फक्त शिल्लक राहिला, त्या आमदाराला मग त्या प्रदेश अध्यक्ष केलं. आणि ह्या वेळेस जे नेहमीच्या निवडणुकीमध्ये भाजप हिंदू मुस्लिम करण्यामध्ये जी यशस्वी होते, ह्यावेळेस त्यामध्ये ती यशस्वी झालेली नाही. दुसरी गोष्ट, तिथल्या मुस्लिम समाजासाठी त्यांच्या मुलांना, त्यांच्या तरुणांना नोकऱ्या, तिथली बेरोजगारी, तिथे असलेलं दारिद्र्य, त्या संदर्भामध्ये हा मुद्दा जास्त प्रखरपणे राहिला. आणि हे एक कुठेतरी नॅरेटिव्ह मुस्लिम समाजामध्ये सुद्धा गेलेलं आहे की ओवेसी ही भाजपची बी टीम आहे. आणि हा मेसेज गेल्यामुळे पुन्हा तिथे जे एक लक्षात घ्या, नितीश कुमारबद्दल बिहारच्या जनतेच्या मनामध्ये रोष नाही, परंतु मोदींच्या बाबतीत मात्र प्रचंड रोष आहे. आणि म्हणून स्थानिक मुद्द्यावर तिथे निवडणूक होते. ओबीसीचे यावेळेस 5 आमदार सुद्धा निवडून येण्याची शक्यता नाही. आधी जे 5 आलेले होते आता 2च्या वर निवडून येणार नाही.
मग आता हा मुस्लिम मतदार चाललाय कुठे?
हा मुस्लिम मतदार हा महाआघाडी सोबत गेलेला आहे, काँग्रेस आणि राजद सोबत गेलेला आहे.
आता मुस्लिम
कारण त्यांचा असर मत त्यांचं कंप्लीट झालेलं आहे की आपला उपयोग हे फक्त भाजपला फायदा होण्यासाठी केला जातो, महाआघाडीचे मत काटण्यासाठी केला जातो. हा फॅक्टर तिथे आम्ही फिरत असताना त्या लोकांमध्ये पूर्णपणे दिसलेला आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा जातीवादावर ही निवडणूक गेलेली नाही, ही निवडणूक स्थानिक मुद्द्यावर गेलेली आहे. आणि स्थानिक मुद्द्याला विशेष करून मी जे बोललो की प्रशांत किशोर जे तर NDAची वोट काटणारे, त्याचं कारण असं आहे की प्रशांत किशोरने एवढे प्रभावीपणे स्टॅटिस्टिकली 3 वर्षापासून तिथे काम केलं, तिथल्या लोकांमध्ये व्हिसल ब्लोअरचं काम त्यानं केलं. व्हिसल ब्लोअर केल्यानंतर त्या सगळे वस्तुस्थिती त्यांनी मांडली. ही लोक कितपत प्रशांत किशोरला मतदान करतील माहीत नाही. प्रशांत किशोरही बोलतात हे लोक आमच्या बाजूने किती आहेत ते माहीत नाही, परंतु हे बदलासाठी तयार झालेले आहेत आणि ते मत बदलाकडे जाणारे, सत्तांतर तिथे अटळ आहे असं माझं ठाम.
दुसरा मुद्दा याच्यामध्ये मुस्लिम समाजाचा महत्वाचा मुद्दा तो यादव समाजाचा मतदान. जसं महाराष्ट्रामध्ये मराठा समाज जसा लोकसभेला आपण त्याची नाराजीचा फटका हा NDA ला बसताना पाहिलेला आहे, तसा फटका यादव समाजाच्या नाराजीचा फटका हा नितीश कुमार यांना बसणार की तिथे जे महिलांना 10,000 रुपये दिले गेले त्यामुळं जसं लाडक्या बहिणीमुळे थोडा बहुत प्रमाणामध्ये हा तो इफेक्ट कमी झाला होता महाराष्ट्रामध्ये, तर तसं काही बिहारमध्ये घडून यादव समाज हा NDA कडे राहील का?
हे बघा, बिहारमध्ये 1.5 करोड महिलांना 10,000 रुपये दिले गेले. मग ज्या महिलांना दिले पैसे 1.5 करोड महिलांना, त्या महिला, त्यापैकी बऱ्याच महिला ह्या आधीपासून आघाडीला मतदान करणार आहेत. मग आघाडीला ज्या त्यांचा झुकाव होता ते मतदार काय आघाडीला सोडतील का यांनी 10,000 दिले म्हणून? नाही. एक दुसरी गोष्ट, जर 1.5 करोड महिलांना पैसे दिले, तिथे 2.5 कोटी महिलांची संख्या आहे, उरलेल्या 1 कोटींची तर नाराजी झाली ना, मग ते NDAला त्याचा कसा फायदा होईल? एक. आणि यादवचं तुम्ही जर म्हणाल तर तिथे मी तुम्हाला पुन्हा सांगतो की नितीश कुमार बद्दल तिथे नाराजी नाही. त्याचं कारण असं आहे की सुरुवातीला जी NDAने भूमिका घेतली की नितीश कुमार हे आमच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही आणि जे विधायक निवडून येतील ते त्यांचा नेता ठरवतील, एकूण असा तिथे मेसेज गेला की नितीश कुमारला सप्रेस करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते आणि म्हणून ती सहानुभूतीची लाट ही नितीश कुमारांकडे गेली. मात्र YM factor हा आघाडीसोबतच राहणार आहे, यादव सोबतच राहील.
महत्वाचा मुद्दा आबा, मला हा प्रश्न वारंवार प्रेक्षकांच्या मनात पडतो की नितीश कुमार असतील, मुलायम सिंग यादव असतील, लालू प्रसाद यादव असतील, रामविलास पासवान असतील, हे सगळेच्या सगळे जेपीच्या मुशीत तयार झालेले आहेत.
बरोबर आहे,
आणि यापैकी आपण रामविलास पासवान आणि नितीश कुमार वगळता बाकी उरलेले लालू प्रसाद यादव, मुलायम सिंग यांनी कधीही भारतीय जनता पार्टी सोबत किंवा संघ विचारसरणीच्या बरोबर जाणं पसंत केलेलं नाही.
बरोबर आहे.
मग याचा फायदा त्यांना झाला का? आणि नितीश कुमारला संघ विचारसरणी किंवा आपण त्याला पुढचं म्हणू की भारतीय जनता पार्टी सोबत जाण्याचा फटका बसला काय, याकडे तुम्ही कसं पाहता? कारण हे सगळे जेपीचे, कारण जेपीचं आंदोलन तुम्ही जवळून पाहिलं.
हा एक तर सांगतो की जेपीचं आंदोलन होऊन किंवा त्याचे जे परिणाम होऊन गेले त्याच्यानंतर एक जनरेशन निघून गेलेलं आहे.
मतदार यादीमध्ये दुसरी पिढी आता आली. ह्या पिढीला त्या आंदोलनाची तेवढी दाहकता माहीत नाही किंवा त्या आंदोलनाचे परिणाम माहीत नाही.
नाही, पण वैचारिक स्तरावर एक नेतृत्व तयार नाही.
हां, आणि पुढे अगदी बरोबर,
जे मी सांगतो की जे अण्णा हजारेंच्या आंदोलनानंतर अरविंद केजरीवाल सोडून दुसरा नेता तयार झाला नाही, पण जेपीच्या आंदोलनानंतर खूप मोठ्या प्रमाणात नेते तयार झाले.
अगदी अगदी मोठ्या प्रमाणात नेते तयार झाले. त्याच्यानंतर जनता दल तयार झालं. जनता दलाची एवढे तुकडे झाले की ते मोजता येणं शक्य राहिलं नाही. आणि त्या नेत्यांची सुद्धा पिढी आता रिटायरमेंट आली ना.
बरोबर.
बरं, त्या नेत्यांनी काय केलं, नेते तयार झाले पण त्यांनी पुढची पिढी नाही घडवली. पुढची पिढी घडवली असती तर जनता दलाची एवढी शकलं झालीच नसते. हा एक मुद्दा. आणि दुसरं तुम्ही जे म्हणालात की तिथे याचा फायदा जे तर नितीश कुमारला फटका बसतोय का फायदा होतोय भाजपसोबत गेल्यामुळे. भाजपसोबत गेल्यामुळे म्हणजे NDA मध्ये गेल्यामुळे नक्कीच नितीश कुमारांना फायदा होता. परंतु या निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या मतदानापर्यंत ज्या पद्धतीनं भाजपने प्रचार केला आणि भाजपने ज्या पद्धतीनं प्रचार केला आणि नितीश कुमारांना त्यांनी दाबण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे तिथल्या जनतेच्या मनामध्ये हे आले की कुठेतरी नितीश कुमारला संपवण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळे नितीश कुमारांबद्दल तिथे सहानुभूती स्थानिकांची तयार झाली आणि म्हणून नितीश कुमारला तिथे फटका बसणार नाही. म्हणून मी तुम्हाला जे म्हणतो की भाजपच्या 50 सुद्धा जागा निवडून येणार नाही, ते मी याच्या बरोबर. आणि एकंदर अशी परिस्थिती जर बघितली तर तिथे त्रिशंकू विधानसभा आली तरी नवल वाटायला नको, परंतु त्रिशंकू येणार नाही. निर्विवादपणे त्या ठिकाणी महायुतीची सत्ता, महाआघाडीची सत्ता तिथे स्थापन होईल. काँग्रेसचा रोल त्यामध्ये कमी असेल. मागच्या वेळी तुमच्या यादव, तेजस्वी यादवच्या 80 जागा निवडून आलेल्या होत्या, ह्या आता 80च्या पुढे जातील, 100च्या जवळपास मागे पुढे येतील. आणि काँग्रेसच्या जे तर 20 एक जागा निवडून येतील. बाकीचे मग त्यांचे जे लेफ्ट आहे कम्युनिस्ट, 2-3 कम्युनिस्ट आणि हे मिळून हे ते बहुमताला नक्की पार करतील, याच्यामध्ये मुळीच शंका असण्याचं कारण नाही.
आता शेवटचा एकच प्रश्न तुम्हाला विचारतो की ज्याच्यामुळं पुढचं भविष्य आपल्याला दिसू शकतं. आतापर्यंत क्रांतीची सुरुवात आपल्या देशामध्ये झाली ती बिहारपासून सुरू झालेली आहे आणि एकदम क्रांतिकारी विचार त्या लोकांचे होते.
बिहार,
तर मला असं विचारायचं की जर तुम्ही जो अंदाजा आता व्यक्त करताय तो जर खरा झाला तर याचा फटका हा भारतीय जनता पार्टीला पुढे येणाऱ्या विधानसभा, ज्या राज्याच्या विधानसभा त्याच्यामध्ये बसू शकतो का, की हे जे नाराजी तुम्ही म्हणताय ती फक्त बिहारपुरती सीमित राहील?
जसं तुम्ही बोललात की बिहार हे देशासाठी एक आदर्श आहे, पायोनियर आहे आंदोलनाच्या बाबतीत असेल किंवा कुठल्याही याच्या परिवर्तनाची सुरुवात बिहारमधून होते. हा मी म्हणतोय त्याप्रमाणे जर तिथे सत्तांतर घडलं तर मी तुम्हाला सांगतो की मोदींचं आसन सुद्धा डळमळीत होईल. कारण नितीश कुमार सत्तेशिवाय राहू शकत नाही, ते केव्हाही पलटी मारू शकतात. आणि त्यांनी जर त्या यांची मोदींची साथ सोडली तर तिकडून चंद्राबाबू नायडू सुद्धा पटकन उडी मारतील. दिल्लीचं सरकार अडचणीत येईल. जर दिल्लीचं मोदींचं सरकार अडचणीत येऊ शकत असेल तर तुम्ही म्हणता तसं येणाऱ्या विधानसभा निवडणुका ज्या राज्याच्या आहेत निश्चितच तिथे भाजपला मोठा सेटबॅक बसणार आहे. मग त्यामुळे ही बिहारची निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. आणि तिथे काय झालं की तिथे बिहारच्या लोकांनी त्या प्रशांत किशोरनी त्या ठिकाणी खूप मोठं व्हिसल ब्लोअरचं काम केलं आणि त्या जनजागृतीचं काम गेल्या 3 वर्षापासून ते करतायत. त्यांच्या हक्काची जाणीव करून दिली की आमचा तिथे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगू का, मूळ मुद्देच चुकतात हो. हे जेव्हा सांगतात की NDA सांगताय, महाआघाडी सांगते की आम्ही एवढे उद्योग आणू तेवढे उद्योग आणू, तुम्हाला माहिती आहे का मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचं किती तुमच्या GDP मध्ये सहभाग आहे देशाचा? टोटल ग्रामीण तुमचं शेती आणि इंडस्ट्रीज प्रोडक्शन या दोन्हीचं मिळून 30% सहभाग आहे. हा 30% सहभाग गेल्या 50-60 वर्षापासून होता. मोदींचं सरकार आल्यापासून हे 30% 18% आहे. आणि प्रोडक्शन किंवा नक्कीच प्रोडक्शनमधून रोजगार मिळतो हे मान्य आहे, परंतु त्यामधनं GDP वाढण्यामध्ये तेवढा फरक पडत नाही. फरक कशातनं पडतो? सर्व्हिस इंडस्ट्री ही 65% आहे. 65% सर्व्हिस इंडस्ट्री आहे. 65% सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये जर तुम्ही तिथं रोजगार निर्मिती तिथं होते आणि म्हणून हे कारखानदारी लावतो आणि अमकं करतो त्यातनं रोजगार उपलब्ध होणार नाही. रोजगार उपलब्ध होईल सर्व्हिस इंडस्ट्रीमधनं. आणि प्रशांत किशोरनी तेच सांगितलं की आम्हाला सर्व्हिस इंडस्ट्री पाहिजे. तिथे white service industry, white collar industry, तुमचा कारखानदारी उभा राहील आणि बिहारचा माणूस तिथे मजूर म्हणून काम करेल हे मुळीच मान्य नाही. हा स्वाभिमान प्रशांत किशोरनी तिथे जागवला आणि म्हणून त्या ठिकाणी बदलाचं वारं वाहतंय असं आम्हाला दिसतं.
तर पहा, एकीकडं मोठमोठ्या संस्थानांचे एक्झिट पोल आहेत, पण महाराष्ट्रामध्ये आपण बोलायला गेलं तर आबा शिंदेचं आकलन याला चॅलेंज राहत नाही. कारण की आपण मागची आमची व्हिडिओ काढून पहा, लोकसभेला आबांनी सांगितलं होतं की NDA मराठवाड्यामधनं हद्दपार होणार आणि
भाजपचं खातं उघडणार
जवळपास हद्दपार झालेली आहे. तर आबा आता सुद्धा सगळे एक्झिट पोल एक सांगतायत, पण आबा या वेळेला सुद्धा सांगतायत की NDA तिथं सरकार स्थापन करणार नाही आणि NDAचं सरकार स्थापन नाही झालं तर केंद्रातलं सरकार सुद्धा अडचणीत येऊ शकतं. आबा शिंदे हे नावाजलेले पत्रकार अत्यंत जबाबदारीने वक्तव्य करतायत. आपल्याला खूप वेळ नाहीये, 24 तासाच्या आत हे कळेल. पण आबाचं आकलन जर आपण मुद्देसूद बघायला गेलं तर ते योग्य असण्याची शक्यता दाट असू शकते. पाहूया बाकी.
त्यामध्ये एक आहे अजून, याच्यामध्ये जर समजा ती मताची चोरी आणि ते निवडणूक आयोग हे सगळे हाताशी धरून जर समजा काही तिथे जर प्रकार झाला, परंतु तो प्रकार होऊ शकत नाही तिथे, कारण बिहार हा बिहार आहे, महाराष्ट्र नाही.
गुड.
बिहार बिहार आहे, महाराष्ट्र नाही आहे. आणि बिहारमध्ये ह्या अशा प्रकारच्या प्रकारांना तेजस्वी यादव काय बोलले की इतना भर भर के वोट किया लोगों ने हमको कि भाजपा ने कितनी भी चोरी किया तो भी हमको वो चुन के आने से नहीं रोक सकते. याचा हा सॉफिस्टिकेटेड भाषेमध्ये सांगितलेलं त्यांनी, पण त्याचा गर्भित अर्थ असा आहे की तिथे त्यांची एवढी जागरूकता होती की यांच्या चोऱ्या करायला कुठेही तिथे धसावले नाही, तेवढा जागता पहारा त्यांनी तिथे केलेला आहे.
गुड.